नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येतात की त्यांना मेडिकलवरची जे viagra टाईपची गोळी असते ती गोळी घेतल्याशिवाय त्यांचं इरेक्शन होत नाही किंवा त्यांचा सेक्च्युअल इंटरकोर्स होत नाही. नंतर ते माझ्या क्लिनिकला येतात आणि मला विचारतात की डॉक्टर साहेब, आता मी काय करायला पाहिजे. म्हणून मित्रांनो, आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे की त्याच्यावर पण एक रामबाण उपाय आहे. त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये ते औषध उपलब्ध मी करून दिलेलं आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ मी आज तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुमच्या कोणत्याही प्रकारच्या लैंगिक समस्यावर तुम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जर मेडिकलवर जाऊन जर तुम्ही क्रोसिनसारखं viagra या गोळ्यांचं सेवन जर करत असाल तर मी तुम्हाला नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की अत्यंत घातक, अत्यंत चुकीचं आहे. कारण की मेडिकलवाल्यांनी ही औषधी डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय द्यायलाच नाही पाहिजेत. पण माझे जे पेशंट माझ्याकडे येतात ते सर्रास ते औषधी घेताना दिसून येतात. हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला नमूद करावं वाटतं. कारण याचे तात्पुरते तुम्हाला इफेक्ट खूप छान मिळतात, खूप चांगलं तुमचं सेक्च्युअल इंटरकोर्स एन्जॉयबल होतं. पण लाँग टर्ममध्ये 1 ते 2 वर्षामध्ये या गोळ्यांची जेव्हा सवय लागून जाते आणि या गोळ्या जेव्हा इफेक्ट करत नाहीत, त्याचा परिणाम ते सोडून देतात, तर त्याच्यामुळं काय होतं मित्रांनो की तुमच्यासमोर खूप मोठा एक प्रश्नचिन्ह पडतो की आता मी काय करायला पाहिजे. काही काही लोक 100-100 पॉवरची 2-2 गोळ्या औषधी घेताना पण माझ्या क्लिनिकमध्ये येताना दिसून येतात. हे अत्यंत घातक आहे. तर मित्रांनो, अशा लोकांनी, अशा रुग्णांनी जर माझा सल्ला ऐकला तर L arginine, folic acid, vitamins हे युक्त हे जे आर्जिनेक म्हणून जे औषध माझ्या क्लिनिकमध्ये आलेलं आहे, ज्याच्यामध्ये L-arginine 3 ग्राम आहे आणि बाकीचे घटक फोलिक ॲसिड, याच्यामध्ये L-arginine, folic acid आणि झिंक याचं संतुलित प्रमाण असल्यामुळं हे काय करतं मित्रांनो, L-arginine आपल्या रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतात आणि नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्या जे रक्तवाहिन्या होत आपल्या तो फैलून जातात, मोठ्या होतात आणि इंद्रियाकडे रक्तपुरवठा जास्त पाठवण्यासाठी मदत करतात किंवा काही रक्तवाहिन्यामध्ये अडथळे असतील त्याला पण थोडंसं दूर करण्यास मदत करतात. म्हणून जर तुम्हाला विदाऊट साईड इफेक्ट जर कोणतं औषध तुम्हाला घ्यायचं असेल तर माझ्या क्लिनिकला प्युअर फॉर्ममध्ये L-arginine हे चांगल्यात चांगलं औषध मी उपलब्ध करून दिलं आहे. यासाठी तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हाही व्हिजिट द्या आणि हे औषध माझ्याकडून तुम्ही घेऊ शकता किंवा ऑनलाईन पण मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.